As gan mhanu nako punha punha, तुझ्या नाकाला लावीन चुना. as gan mhanu nako punha punha.
तर नमस्कार मंडळी, हायसा म्हणा आल्याचं तर भावाला एक सबस्क्राईब करून टाका. आज आपण बघणार आहे Instagramवरती सोशल मीडियावरती ग्रो झालेले असे काही इन्फ्लुएन्सर्स, रील स्टार्स, ज्यांना लोक शिव्या देतात, सोशल मीडियावरती लोक घाण घाण कमेंट करतात, पण त्यांना काही झाट फरक पडत नाही.
जर आयफोन पर्यंत पोहोचायचं असेल तर पैसे कमवा, नाही तर तुमचं आयुष्य ओप्पो आणि विवो मध्ये जाईल. #iPhone.
ये बघ भावा, लय मोठं बोलू नकोस, कारण की आता आयफोन 0 पैसे भरून, डाऊन पेमेंट 0 भरून तुम्हाला घरात आयफोन मिळतोय. लय मोठं बोलू नकोस. आणि तुझ्या हातात जो धरलास की नाही 2 कॅमेऱ्याचा आयफोन होतो पांढरा, तुझ्या ढोंगणात घालून घे. एवढं मोठं बोलू नकोस, कोण पण आयफोन घेऊ शकतोय आत्ताच्या जगात. बिना अंडाचा डॉन कसा नाचतोय, टी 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 टी. अरे या मुलींचं काय चाललंय काय समजेना. मुलांसारखी कपडे घालून मुलांसारखं बनायचा प्रयत्न करायला लागल्यात. ज्या ज्या लोकांना या लेंडी डॉनचा आणि त्याच्या व्हिडिओचा त्रास होतोय त्यांच्यासाठी मी आणि सोशल मीडिया दूध उत्पादक संघाकडून मी माफी मागतो.
धड़कन ये कहती है दिल तेरे बिन धड़के ना, एक तू ही यार मेरा, मुझको क्या दुनिया से लेना.
अरे तोतली बहन, मुंह से सुपारी निकाल कर बात करो. काय समजेना झालंय मला. आता मित्रांनो कशी निवांत मंडळी आहे बघा ही. घरात बसायचं, खायचं, व्हिडिओ करायचं, लोकांच्या शिव्या खायच्या, बाकी काय काम नाही. तुझ्या पप्पाला संध्याकाळी फोन करतो, कसली व्हिडिओ बनवतेस, लोकांच्या शिव्या कमेंट बघितल्यास का तुझ्या? हां, काय चाललंय तुझं? पप्पाला फोन करतो, पप्पाला लावतो पोरगं बघाय बघ एखाद्या लग्नाला. अरे भावा, काल जन्माला आल्यासारख्या पोरग्यासारखा दिसतोयस, तोंड मोठं गांड बारकी, काय चाललंय रे तुझं? हां, दिल ना किसी को लगाना, कोणाच्या प्रेमात पडलायस? अरे तुझी उंची एवढी, काय बोलतोयस, अशा उकडलेल्या अंड्यासारखा दिसतोयस, अंड पण गोरा असतंय रे.
बघू शकता मित्रांनो, मी सॅमसंग अल्ट्रामध्ये व्हिडिओ बनवतोय, तर नक्की सांगा.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, ह्यो जो मी व्हिडिओ बनवायला लागलोय नोकियाच्या जुन्या मोबाईलवरती बनवायला लागलोय, ज्याला कॅमेरा वगैरे काय नाही, पण ऑटोमॅटिक व्हिडिओ कसा बनायला लागलाय मलाच काय समजून झालंय. अहो कसा बनेल, त्याला कॅमेरा नाही. अहो कॅमेरावरती व्हिडिओ बनवायला लागलोय, त्याचा काय विषय नाही. आणि ह्यो भाऊ मोठं सांगायला लागला, मोठं बोलायला लागला, S20 काय तो अल्ट्रावरती सॅमसंग बोलवायला लागलोय व्हिडिओ. अरे घेतलायस माहिती आहे की भावा, कशाला मोठं बोलायला लागलायस? अरे बारकी बारकी पोरं आता आयफोन मोबाईल वापरतात, आयफोन, आणि तू कशाला मोठं बोलतोयस? तू घेतला असेल माप लाखाचा मोबाईल, आमच्या गल्लीतल्या पोरग्याकडे 1.5 लाखाचा मोबाईल आहे, आयफोन 16 Pro Max Ultra. काय बोलणार आता?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
राजू भावा, शेतात माणसं आल्या तर चहा घेऊन ये.
आता दीदी काय बोलली काय समजलं नाही झाट, पण काय बोलली ते ऐकायला भारी वाटले.
पुढच्या जन्मी तोच भेटावा धनी, हाच विचार असतो मनी. मोरनी बोले.
अरे भावा, तिथं मागं वट पौर्णिमेची पूजा चालली आहे आणि तुझं काय चाललंय? खिशात नाही झाट, कॉलर ताट. हा मोरनी बोले उ, मोरनी काय उडली का काय तुझ्या?
मोरनी बोले.
असं गाणं म्हणू नको पुन्हा पुन्हा तुझ्या गांडीला लावीन चुना. असं गाणं म्हणू नको पुन्हा पुन्हा तुझ्या गांडीला लावीन चुना.
आणि तोच गांडीला लावलेला चुना तुमचे पती परमेश्वर तंबाखूमध्ये मळून खातात, हे तुम्हाला माहिती आहे? आ
रविवारी मानलेला ना हॉटेलमध्ये मटण खायला जाऊ झेट्या हॅशटॅग माट्या विषय संपला.
हॉटेलला जाणार होतो झाट्या, समजलं का? हॅशटॅग माट्या. माट्याच्या कापल्या गोट्या, आता त्या गोट्या खाणार परत माट्या हॉटेलमध्ये बसून, समजलं काय? ही छोटी छोटी पोरं काय बोलतात, झाट्या माट्या कुठनं काय काढले रे? आ अरे बाबा, गप शाळेत जाऊन चांगल्या शाळेत शिक की. हा उगाच का लोकांच्या शिव्या खातंय? तर भावा चाललाय कुठं, जायच्या अगोदर एक भावाला सबस्क्राईब करा, असले व्हिडिओ अजून बघायला मिळतील तुम्हासनी. राम राम, आम्ही पण जातो.